नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता 11वी ॲडमिशन फॉर्म हा कसा ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे हे पाहणार आहोत. तर ह्या फॉर्म भरण्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आली आहे. तर चला, आपण हा फॉर्म कसा भरायचा हे पाहू. तर चला, आता आपण फॉर्म कसा भरायचा आहे यासाठी सुरुवात करूया. सर्वप्रथम रजिस्ट्रेशन बटनावर क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर विथ महाराष्ट्र स्टेट या बटनावर क्लिक करून घ्यायचे आहे. महाराष्ट्र कॅन्डिडेट, त्याच्यानंतर तुम्ही फ्रेशर आहे की रिपीटर आहे की प्रिव्हियस पास आहेत, तर त्याच्या पद्धतीने तुम्ही तुमचे सिलेक्शन करून घ्या. 2025 पास फ्रेशर सिलेक्ट करा. त्याच्यानंतर 10वी पास कोणत्या बोर्डमधून झाला आहेत, म्हणजेच SSC, CBSE ते दाखवल्याप्रमाणे बोर्ड सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला सीट नंबर टाकून घ्यायचा आहे. 10वीला कोणता सीट नंबर होता ते त्या ठिकाणी टाकून आईचे नाव टाकून घ्यायचे आहे. हे टाकल्यानंतर व्हेरीफाय नंबर या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. म्हणजे खाली ॲटोमॅटिक आपला एक्झामिनेशन नंबर, नेम या ठिकाणी ॲटोमॅटिक तिथं टाकलं जाईल. ही सर्व इन्फॉर्मेशन टाकून झाल्यानंतर आपल्याला ईमेल ID, mobile number टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली एक सिक्युरिटी क्वेश्चन विचारला जाईल. जर तुमचा पासवर्ड लक्षात राहत नसेल तर तो सिक्युरिटी क्वेश्चन विचारलेला आहे तो तिथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पासवर्ड कन्फर्म करून घ्यायचा आहे व कॅप्चा टाकायचा आहे. Email ID, mobile number check करून घ्यायचा आहे. त्यानंतर सिक्युरिटी क्वेश्चन वगैरे या ठिकाणी कोणता पण एक क्वेश्चन टाकून घ्यायचा आहे. तुम्ही तोच क्वेश्चन टाकायचा आहे की कारण तो तुम्हाला पुढे विचारला जाणार आहे. पासवर्ड कन्फर्म टाकून झाल्यानंतर आपल्याला खाली आन्सर या ठिकाणी सिक्युरिटी क्वेश्चनचे आन्सर लिहून घ्यायचे आहे. तसेच मी इथे आता आपला सिक्युरिटी क्वेश्चनचे आन्सर टाईप करून घेत आहे. तर मी इथे टाईप करत आहे आणि आपल्याला यानंतर जो आपला पासवर्ड आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. तसेच कन्फर्म पासवर्डही टाकून घ्यायचा आहे.
व कॅप्चर भरायचा आहे व एंटर प्रेस करा. रजिस्ट्रेशन बटनावर आता आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला इन्फॉर्मेशन सर्व दाखवली जाईल. आपले रजिस्ट्रेशन बटन क्लिक करून झाल्यानंतर असा इंटरफेस येईल. याच्यामध्ये आपल्याला लॉग इन ID दिसेल. हा लॉग इन ID या ठिकाणी आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे किंवा आपल्याला याची प्रिंट आउट वगैरे काढून घ्यायची आहे. प्रिंट आउट डाउनलोड ऑप्शन आहे, हे डाउनलोड पण करून ठेवू शकता तुम्ही. त्यानंतर प्रोसीड व टू लॉग इन या बटनावर क्लिक करून घ्यायचे आहे. आपल्याला तत्पुरती तुम्ही प्रिंट आणि डाउनलोड करून घेतली आहे काही नाही याची खात्री करून घ्यायची आहे. त्यानंतर प्रोसीड टू लॉग इन या बटनावर क्लिक करून घ्यायचे आहे आपल्याला. त्यानंतर आपण फॉर्म भरला या ठिकाणी सुरुवात होईल. तर या ठिकाणी आपल्याला लॉग इन करून झाल्यानंतर या ठिकाणी लॉग इन ID टाकून घ्यायचा आहे पहिल्या कॉलेजमध्ये. त्यानंतर खाली पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. जो आधी टाकला होता तोच एंटर कॅप्चर खाली दिलेल्या कॅप्चरमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कीप मी साईन या बटनावर क्लिक करून लॉग इन या बटनावर क्लिक करून घ्यायचे आहे. ही सर्व माहिती टाकून झाल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू करतो या बटनावर क्लिक करायचे आहे. तुम्ही इन्फॉर्मेशन टाकून घेतलेली आहे, लॉग इन करून झाले आहे. त्यानंतर पार्ट 1 या ठिकाणी आपल्याला भरून घ्यायचं आहे. या ठिकाणी पार्ट 1 क्वालिफिकेशन फॉर्ममध्ये याचा आपल्याला पार्ट 1 या बटनावर क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन डिटेल या बटनावर क्लिक करायचे आहे. आपण फॉर्म भरायला सुरुवात करून घ्यायची आहे. यापूर्वी आपण भरलेली सर्व माहिती मागेशी दिसेल, म्हणजेच आपण भरल्यामुळे इथे माहिती दिसत आहे. त्यानंतर नेक्स्ट करून घ्यायचं आहे. पहिलं पेज आहे, तसंच यामध्ये कोणतासुद्धा एकसुद्धा बदल येत नाही. दुसरं पेज ओपन होईल. सर्व माहिती बरोबर आहे का बघून घ्यायची आहे, बरोबर आहे की नाही. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर क्लिक करून घ्यायचे आहे.
आपली 10वी माहिती या ठिकाणी दिसेल. कोणत्या शाळेमध्ये शिकायला, काय तुमची जन्मतारीख वगैरे सर्व डिटेल्स वगैरे यातील दिसतील. या ठिकाणी बरोबर आहेत सर्व डिटेल, खात्री करून घ्यायची आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर क्लिक करून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपल्याला ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. आपला जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस टाकून ॲड्रेसमध्ये ॲड फर्स्ट वगैरे तुमच्या गावात नाव जे असेल ते वगैरे सर्व माहिती टाकून घ्या. त्यानंतर गावचा कोणता पिनकोड आहे, पिनकोड, त्याच्यानंतर खाली राज्य सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट करून झाल्यावर खालच्या कॉलममध्ये तालुका टाका. त्यानंतर पुढच्या कॉलममध्ये आपल्याला आपल्या गावाचे नाव टाकून घ्यायचे आहे. जे गावाचे नाव आहे तेच गावाचे नाव टाकून घ्या. ॲड्रेस इन्फॉर्मेशन पोस्ट टाकून करून घ्यायचे आहे. या ठिकाणी सर्व माहिती टाकून घेतलेली आहे. तुम्हाला दाखवतो. सेव्ह अँड नेक्स्ट पण करून घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला कास्ट कोणते आहे, आपली जी कास्ट असेल ते सिलेक्शन करून घ्यायचं आहे. त्यासाठी सिलेक्ट your caste category या बटनावर क्लिक करून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्ही कास्ट कोणती आहे ती कास्ट सिलेक्ट करून घ्यायची आहे. यानंतर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का हे विचारले जाईल, तर येस करून घ्यायचे आहे. जर नसेल तर नो करून घ्यायचे आहे. कास्ट सर्टिफिकेट कोणत्या जिल्ह्यामधून आहे इश्यू ते आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर महाराष्ट्रामध्ये आहे म्हणून महाराष्ट्रामधून कोणत्या जिल्ह्यामधून तुम्ही काढलेला आहे तो जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. खालच्या कॉलममध्ये यासाठी तुम्ही स्वाईप अप करून सिलेक्शन करून घेऊ शकता. टायपिंग करून त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्या कॅटेगरीमधून ॲडमिशन करून घ्यायचं आहे ती कॅटेगरीमध्ये तुमचं कास्ट सिलेक्शन करून घ्यायचं आहे किंवा ओपनमधून ते तुम्हाला पाहिजे असेल तसे सिलेक्ट करून घेऊ शकतो. कास्टमधून आहे तर कास्ट सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर हे सर्व आरक्षण आहे, यातलं तुम्हाला कोणतं आरक्षण लागू पडतं ते एकदा वाचून तुम्ही व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही प्रत्येक ऑप्शनला टिक करून घ्यायचं आहे. शक्यतो बऱ्याचपैकी हे ऑप्शन नोच आहेत, कारण बऱ्याचपैकी आरक्षण हे कोणाकडे नसतंच. तर एखाद्याकडे आरक्षण लागत असेल तर तुम्ही या ठिकाणी टिक करून घेऊ शकता. यामध्ये स्पोर्टमध्ये येस करू शकता तुमच्याजवळ जर सर्टिफिकेट असेल तर. तर यामध्ये आपल्याला विचारले इन हाऊस कोटा, इन हाऊस कोटामध्ये तुम्हाला हॉस्टेल ॲडमिशन वगैरे पाहिजे आहे का, त्यासाठी लास्टचा ऑप्शन दिलेला आहे. इन हाऊस कोटा जर तुम्हाला हॉस्टेल पाहिजे असेल तर येस करून घ्यायचे आहे, नसेल तर नो करून घ्या. या ठिकाणी सर्व इन्फॉर्मेशन आपण टाकून घेतलेली आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर क्लिक करून त्यानंतर आपल्याला दहावीचे मार्क्स वगैरे या ठिकाणी दिसतील. इंग्लिशचं आणि सायन्सचे मार्क या ठिकाणी दाखवत, टोल क्रमांक दाखवतील. हे सर्व खात्रीशीर बघून घ्यायचं आहे. बरोबर असेल तर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. पहिला ऑप्शन आहे बघा, इंग्लिश सब्जेक्टमध्ये किती मार्क्स होते हे आपल्याला विषयानुसार दाखवत आहे आणि आपल्याला इथे सर्व विषयांचे मार्क्स दिसत आहेत. तर इथे वरतीच इंग्लिश सब्जेक्ट, त्यानंतर मराठी, त्यानंतर सायन्स, तसेच मॅथ्स, जिओग्राफी, हिस्ट्री सर्व विषयांचे मार्क्स आपल्याला इथे दाखवण्यात येत आहेत. तसेच आपल्याला एकूण मार्क पर्सेंटाईल 60 आहे, त्यात एकूण 500 मार्क्स आहेत, त्यापैकी आपल्याला 286 मार्क्स म्हणजे 60 पर्सेंटाईल मिळाले आहेत हे दाखवण्यात येत आहे. अशीच माहिती आपल्याला ह्या पेजवर पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर क्लिक करून घ्यायचे आहे. यानंतर या ठिकाणी आपल्याला आपले डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. पहिल्या डॉक्युमेंट कॉलममध्ये आपल्याला दहावी मार्कशीट अपलोड करून घ्यायची आहे. दुसऱ्या कॉलममध्ये दहावीचा शाळा सोडल्यास दाखला व तिसऱ्या कॉलममध्ये कास्ट सर्टिफिकेट आणि चौथ्या कॉलममध्ये college undertaking student document subjection.
हे डॉक्युमेंट डाउनलोड करून घ्यायचे आहे. हे डॉक्युमेंट म्हणजेच स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट नसेल तर स्वयंघोषणापत्रप्रमाणे हे एक डॉक्युमेंट आहे. तर undertaking of student of document submission हे मी सर्वप्रथम आता डाउनलोड करून घेत आहे. हे एकदा मी डाउनलोड करून घेतो. डॉक्युमेंट डाउनलोड होत आहे. हे डॉक्युमेंट मी तुम्हाला दाखवतो, पण आपण आधी वरील डॉक्युमेंट अपलोड करून घेऊयात. तर फर्स्ट डॉक्युमेंट म्हणजेच 10वी मार्कशीट. तर फर्स्ट कॉलममध्ये आपल्याला 10वी मार्कशीट अपलोड करून घ्यायचे आहे व सेकंड डॉक्युमेंट म्हणजेच स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट. तर तुमच्याकडे शाळा सोडल्यास दाखला असेल तर तिथे अपलोड करा. जर तुमच्याकडे 10वीचा शाळा सोडल्याचा दाखला नसेल तर तुम्ही हे हमीपत्र इथे अपलोड करू शकता. या हमीपत्रामध्ये विद्यार्थ्याचे नाव, प्रवेश अर्ज क्रमांक, जात प्रवर्ग हे वरील कॉलममध्ये भरून घ्यायचे आहेत व आता त्यानंतर खाली अर्जदार 11वी ऑनलाईन प्रवेश क्षेत्रात प्रवेश घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करत आहे. इथे 11वी ह्या रिक्त जागेत लिहून घ्यायचे आहे व आपण त्यासोबत जातीचा दाखला असेल म्हणजे मुलगा कॅटेगरीत असेल तर आहे असे लिहायचे असेल आहे व त्याचबरोबर आपल्याला उत्पन्न दाखला त्यासोबत जोडायचा आहे व हे डॉक्युमेंट आपल्याला शाळा सोडल्याचा दाखला नसल्या या कारणाने जोडायचे असल्यामुळे आपण त्यासमोर टिक मार्क करू व आपण याद्वारे हमीपत्र नमूद करू की शाळा सोडल्याचा दाखला नसल्यामुळे हे डॉक्युमेंट मी अपलोड करीत आहे व ओरिजिनल डॉक्युमेंट अपलोड करण्यावेळी हे डॉक्युमेंट मी अपलोड करणार आहोत. हे सर्व इन्फॉर्मेशन आपण सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 100 रुपये या ठिकाणी पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट करण्यासाठी सर्वांनी सर्वांप्रमाणे 100 रुपये पेमेंट करून घ्यायचे आहे.
तर पेमेंट करण्यासाठी पेमेंट करा या बटनावर क्लिक करूयात. या ठिकाणी जरा वेबसाईट स्लो चालेल, तर त्या ठिकाणी तुम्ही जरा इथं वेळ घालवा. या ठिकाणी आपल्याला व्हर्च्युअल पेमेंट ॲड्समध्ये टाकायचं आहे. तर आपण आता इथे पेमेंटच्या गेटवेवर आलेलो आहोत. तर इथे first UPI, second credit card, third wallet आणि 4 नंबरला नेट बँकिंग दाखवत आहे. तर आपण इथे पेमेंट मोड UPI ID इथे टाकून पेमेंट करणार आहोत. तर सर्वप्रथम UPI ID आपल्या फोनपे, गुगल पेवर असतेच. तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे की UPI ID कशी असते, कुठे असते. तर आपल्याला फोनपेमध्ये प्रोफाईलमध्ये जाऊन UPI ID घ्यायची आहे व ती UPI ID इथे पेमेंटच्या UPI ID नंबरमध्ये टाकून घ्यायची आहे. तर मी इथे माझी UPI ID आता टाकून घेत आहे. तर माझी मी UPI ID इथे टाकत आहे. UPI ID आपल्याला व्यवस्थितपणे टाकून घ्यायची आहे, कारण की आपल्याला इथे 5 मिनिटाचाच वेळ मिळतो. तर इथे पेज लोड होत आहे, आपण प्रतीक्षा करूयात. यानंतर आपल्या मोबाईलवर एक मेसेज जातो, तो आपल्याला ओपन करून पेमेंट करायचे आहे. तर मी इथे पेमेंट करून घेत आहे. यानंतर पेज लोड होईल व आपल्याला पेमेंट सक्सेसफुली असा एक मेसेज दाखवण्यात येईल. तर आपल्याला इथे आपल्या पेमेंटची रिसिप्ट दाखवण्यात येत आहे व आपल्याला कळवण्यात येत आहे की आपले पेमेंट यशस्वीरित्या पे झाले आहे व आपला ट्रान्झॅक्शन IDसुद्धा इथे दाखवण्यात येत आहे. तर आपल्याला आता पुढील प्रोसेस म्हणजे पुढची प्रोसेस करायची आहे. या ठिकाणी आता आपण पाहून घेऊ. या ठिकाणी आपल्याला एक खाली स्क्रोल करून घ्यायचे आहे आणि डाउनलोड रिसेट या बटनावर क्लिक करून हे रिसेट डाउनलोड करून घ्यायचे आहे किंवा त्याच्या स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे.
त्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. आपल्याला नेक्स्ट या बटनावर क्लिक करून घेतल्यानंतर आपला ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल. ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही प्रिंट काढून किंवा फॉर्म डाउनलोड करून ठेवू शकता. तर या ठिकाणी आपण फॉर्म आता परत डाउनलोड करून ठेवूयात. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहू. तर या ठिकाणी पाहू शकता, फॉर्म हा इनकम्प्लीट आहे, कारण हा फॉर्म आपण लॉक केलेला नाही. तर आपण फॉर्म डाउनलोड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर परत आपण एकदा फॉर्ममध्ये आत जाऊ आणि हा फॉर्म आपण या ठिकाणी लॉक करून घेऊ. या ठिकाणी आपण डिक्लेरेशन खाली हाय LD declare बटनाला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की लॉकचं ऑप्शन या ठिकाणी पण दिसत आहे आपल्याला. तर या ठिकाणी येऊन आपल्याला डिक्लेरेशन फॉर्म ओपन करून या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी फॉर्म पाहू शकता. तर या ठिकाणी फॉर्म लॉक झालेला आहे. फॉर्म लॉक झाल्यानंतर आपल्याला दुसरा पार्ट नंबर ओपन होईल. तर दुसरा पार्ट आपल्याला फॉर्म फिल करून घ्यायचा आहे. दुसरा फॉर्ममध्ये आपल्याला कॅप राऊंड कसा टाकायचा या ठिकाणी आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करू. तर चला, आता आपण प्रोसेस या ठिकाणी पाहू घेऊ. त्या ठिकाणी त्यासाठी परत आपल्याला डॅशबोर्डवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर 2 नंबरला ऑप्शन आहे बघा, कॅप ऑप्शन पार्ट 2 या बटनावर क्लिक करून घ्यायचे आहे. आपल्याला चूज स्ट्रीम ॲड मीडियम या बटनावर क्लिक करून घ्यायचे आहे. त्यासाठी पहिल्यांदा पाहून घ्या आपल्याला फॉर्म लॉक झालेला आहे का नाही. या ठिकाणी फॉर्म जर लॉक झालेला असेल तरच आपण तो दुसरा ऑप्शन या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी आपला परत एकदा फॉर्म लॉक करून घेऊ. काही कारणास हा फॉर्म लॉक झालेला नाही, तर या ठिकाणी हा फॉर्म लॉक झालेला आहे. त्यानंतर आपण वरती क्लिक करून या ठिकाणी चूज स्ट्रीम आणि मीडियम या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. पार्ट 2मधल्या याच्यामध्ये आपण आता ऑप्शन फॉर्म भरणार आहोत. ऑप्शन फॉर्म म्हणजेच काय, या ठिकाणी आपल्याला मीडियम टाकायचा आहे, कॉलेज टाकायचं आहे, या ठिकाणी तुम्ही कशाला ॲडमिशन घ्यायचं आहे, आर्ट, कॉमर्स, सायन्स, ते मीडियम सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर कोणत्या मीडियममधून तुम्ही शिकणार आहात, जसे की मराठी, इंग्लिश, हिंदी, गुजराती, म्हणजे आपली स्ट्रीमनुसार ते. तर मीडियम या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी इथे सायन्स हे मीडियम स्ट्रीममध्ये सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर खाली आपल्याला त्यामधील कोणतेही एक आपल्या आवडीप्रमाणे मीडियम निवडून घ्यायचे आहे. जसे की इंग्लिश, मराठी येत आहे, तर मी ते एक मीडियम सिलेक्ट करून घेत आहे. तर आपणही आपल्या आवडीप्रमाणे एक मीडियम सिलेक्ट करून घेऊ शकता. यानंतर आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट करायचे आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यावर आपल्याला इथे परत स्ट्रीमनुसार आता आपल्याला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायला येईल. म्हणजे आपल्याला कॉलेजसाठी डिस्ट्रिक्ट, तसेच ब्लॉक, तहसील, तसेच आपल्याला आपल्या आवडीचे कॉलेज सिलेक्ट करण्याचा पर्याय इथे देण्यात येईल. तर इथे मी डिस्ट्रिक्ट टाकत आहे. यानंतर आपण आपला ब्लॉक किंवा त्याला तहसील म्हणतात तो टाकून घ्यायचा आहे व आपल्याला त्यानंतर आपले कॉलेजचे नेम म्हणजेच आपल्या कॉलेजचे नाव टाकून घ्यायचे आहे. कोणते कॉलेज तुम्हाला पाहिजे आहे त्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. टोटल 10 कॉलेज आहेत तालुक्यामध्ये सायन्ससाठी, त्यासाठी कोणता पाहिजे त्यानुसार सिलेक्शन करून घ्या. त्याच्यापुढे ॲड हे बटन आहे, या ॲड बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. आपल्याला ते कॉलेज सिलेक्शन करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जर तुम्हाला 2 कॉलेज दाखवत असतील तर त्यातलं एकच कॉलेज तुम्ही सिलेक्ट करून घ्या. या ठिकाणी एक असतं ते मेरिट कॉलेज आहे, दुसरं आहे ते नॉन मेरिट कॉलेज आहे. तर तुम्ही पहिल्यांदा सिलेक्शन करताना पुढे पाहू शकता, तुम्ही कॉलेजचं पुढे लिहिलेलं आहे ते बघा, डेड आणि अनडेड असे 2 प्रकारचे दिलेले असतात. त्यापैकी डेड हे नावाचं फक्त कॉलेज आपल्याला सिलेक्शन करून घ्यायचं आहे. आपण सेव्ह केल्यानंतर ते तुम्हाला पुढे दिसतील. तर मी या ठिकाणी पहिला सर्व कॉलेज सिलेक्शन करून घेतो आणि पुढची प्रोसेस दाखवतो, म्हणजे तुम्हाला समजेल की कोणते कॉलेज कसे ठेवायचे आहे, कोणते कॉलेज डिलीट करायचे आहे.
तर या ठिकाणी खालील लिस्ट पाहू शकता आपण कोणकोणते कॉलेज सिलेक्ट करून घेतले. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता, पुढे आपण बघा या ठिकाणी सायन्स लिहिलेल्या
एडेड अँड अनएडेड
असे दोन ऑप्शन आहेत. त्यापुढे तुम्हाला दिलेले किती आहेत तुम्हाला दिसेल, किती फी आहे, किती फी नाही आहे ते पुढे दिसेल. प्रत्येक कॉलेजच्या समोर किती फी आहे ते कॉलेज वगैरे, ते जर ज्या ठिकाणी जास्त फी असेल त्या ठिकाणी डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीट करायला पुढे ऑप्शन बटनमध्ये ते लाल कलरचा डब्बा दिसतोय, त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे, म्हणजे ते कॉलेज डिलीट होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला फक्त एडेडचे कॉलेज या ठिकाणी सिलेक्शन करून घ्यायचे आहे. पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला जर कॉलेज नाही लागले तर दुसऱ्या राऊंडमध्ये अनएडेड पण कॉलेज सिलेक्शन करून घ्यायचे आहे, कारण त्यामुळे आपल्याला हा चान्स लागू शकतो. हे सर्व लिस्ट करून घेतल्यानंतर सेव्ह या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला लॉक ऑप्शन फॉर्म या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले रेफरन्स सिलेक्ट केलेले हे लॉक होतील, म्हणजे आपले फॉर्म हा सबमिट झाला आहे. तर या ठिकाणी आपण लॉक ऑप्शनवर फॉर्म क्लिक करून घेतलेला आहे. त्यानंतर परत एकदा आपल्याला वरती यायचं आहे आणि याचे आपल्याला प्रिंट आउट काढून घ्यायचे आहे. तर प्रिंट आउट काढायला आपल्याला परत एकदा त्या प्रिंट आउट ऑप्शन या फॉर्म बटनावर क्लिक करून घ्यायचा आहे. वरचा आहे हा पार्ट 1मध्ये ॲप्लिकेशन फॉर्म त्यावर आहे आणि प्रिंट आउट ॲप्लिकेशन फॉर्म या बटनावर क्लिक करून आपल्याला याची प्रिंट काढून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरा राऊंड प्रोव्हिजनल लिस्ट कधी लागणार आहे हे जाणून घ्यायचे असेल तर यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वेळोवेळी त्याची माहिती आपल्या चॅनलवर 100% येत राहील. महत्त्वाचे म्हणजे प्रोव्हिजनल लिस्टमध्ये जर आपलं नाव आलं किंवा जर त्याची पुढील प्रोसेस काय करायची आहे हे जाणून घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व पुढील प्रोसेस जाणून घेण्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.